नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचारवेदच्या पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स या मालिकेमध्ये आपलं स्वागत. आता काल आपण म्हटलं की मी सहज आहे, I am easy, बरोबर? तेच आज थोडंसं सविस्तर पाहूया. मला नवीन गोष्टी शिकणं सहज शक्य आहे, माझ्याकडे पैसे सहज येतात, ही ॲफर्मेशन्स आपण आधीच पाहिली आहेत, बरोबर? तर आजचा मंत्र आहे, मला जे काही मिळवायचं आहे ते मी सहज मिळवू शकते. या वाक्यामध्ये सहज हा जो शब्द आहे त्यावर थोडंसं लक्ष केंद्रित करा. काय वाटतं ही वाक्य मनामध्ये म्हटल्यावर, वाचल्यावर? तुम्हाला सांगते, ही वाक्य मी जेव्हा पहिल्यांदा वाचली होती तेव्हा मला थोडासा रागच आला होता, या वाक्यांचा पण आणि स्वतःचाही. या वाक्यांवरचा विश्वास तर अगदी 10-15% होता, कारण लहानपणापासून आपण ऐकलेलं असतं ना, कठोर परिश्रम हाच यशाचा राजमार्ग, सहज मिळालेलं यश काही टिकत नाही, वगैरे वगैरे. आणि खरंच आपण खूप कष्ट घेतो, पण त्या कष्टाच्या मनाने आनंद, समाधान देईल असं यश मिळत नाही, हो ना? आयुष्यात गोष्टी सहज झाल्या पाहिजेत. आता याचा अर्थ असा नाही की प्रयत्नच करायचे नाही, असेल हरी तर देईल खाटल्यावर, असा याचा अर्थ अजिबात नाही. म्हणजे बघा, एखादी गोष्ट मिळवण्यासाठी मी प्रयत्न करते आणि ते प्रयत्न इतर लोकांना कठोर परिश्रम वाटू शकतात, पण मी ते प्रयत्न, ते काम सहज केलं तरच त्याचा पुरेपूर आनंद आणि समाधान मला मिळू शकतं. नाही पटत ना? <laughs> मलाही नव्हतं पटलं, पण आपण एक उदाहरण बघूया. मग रात्री झोप सहज लागली तर अधिक आनंद आणि समाधान वाटतं की कठोर परिश्रमाने झोप लागली की छान वाटतं? किंवा सकाळी कोठा सहज साफ झाला तर छान वाटतं की कठोर परिश्रम घेऊन साफ झाल्यावर छान वाटतं? <laughs> तेव्हा आयुष्यात गोष्टी सहज होऊ द्या. तुमचे प्रयत्न ओढून ताणून आटापिटा करून करणं टाळा. तुमचे प्रयत्न सहज होऊ देत, त्यासाठी तुमच्या मनाची स्थिती सहज ठेवा.
मनाची ही जी सहज स्थिती आहे तीच आपल्याला कठीण प्रसंगात उभं राहायला, स्थिर राहायला मदत करते आणि आपण त्या प्रसंगातून सहज बाहेर पडतो. <laughs> तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.